पिंपरी चिंचवडकरांनो, आज ऑटोमोटिव्ह, IT आणि उत्पादन उद्योगांसाठी ओळखलं जाणारं आपलं शहर वेगाने प्रगती करत आहे. जगाच्या नकाशावर आपली ओळख निर्माण करत आहे. मात्र या प्रगतीच्या आड नागरिकांच्या रोजच्या आयुष्यातील अनेक प्रश्न आजही तसेच कायम आहेत. दररोज ट्रॅफिकमध्ये अडकून जाणारा आपला मौल्यवान वेळ, वेळेवर कर भरूनही नळाला न येणारं पाणी, सरकारी दवाखान्यांमधील अपुऱ्या सुविधा, वेळेवर न उचलला जाणारा कचरा, प्रदूषणामुळे गुदमरलेल्या नद्या आणि श्रद्धेच्या ठिकाणांनाही पुरेशा सोयी नसणं. शहर वाढत गेलं, पण त्या वेगानं व्यवस्था सक्षम झाली नाही. याचं कारण स्पष्ट आहे: महानगरपालिकेतील कामचुकारपणा आणि सत्ताधाऱ्यांचा भ्रष्ट कारभार. आता नागरिकांना पोकळ घोषणा नकोत, त्यांना हवेत ठोस उपाय, स्पष्ट नियोजन आणि वेळेत अंमलबजावणी. म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवडकरांसाठी घेऊन आली आहे संकल्प 7, पुन्हा सुरुवात. आमचा संकल्प 1, दररोज नळाद्वारे पाणी पुरवठा. पिंपरी चिंचवडकरांनो, पाणी ही गरज आहे, सुविधा नाही. आमचा पहिला आणि महत्वाचा संकल्प म्हणजे सर्व 32 प्रभागांमध्ये पुरेशा दाबानं आणि निश्चित वेळेत दररोज नळाद्वारे पाणी पुरवठा. उंच भाग आणि कमी दाबाच्या परिसरात नागरिकांना भेडसावणारी पाणी टंचाई कायमची संपवली जाईल. प्रत्येक प्रभागाचं पाणी वेळापत्रक आधीच जाहीर केलं जाईल. वेळापत्रकात बदल झाल्यास थेट SMS द्वारे माहिती दिली जाईल. टँकरवरचं 100% अवलंबित्व संपवून टँकर माफियांचं पूर्ण उच्चाटन केलं जाईल. रेन वॉटर हार्वेस्टिंग, सांडपाणी पुनर्वापर व्यवस्था, सुमारे 3500 किलोमीटर जलवाहिन्यांची श्रेणी सुधारणा आणि सेन्सर आधारित गळती नियंत्रण अंमलात आणलं जाईल. भामा आसखेड आणि पवना प्रकल्पांची वर्षानुवर्ष रखडलेली पाईपलाईनची कामं पूर्ण करून पिंपरी चिंचवडकरांना मुबलक आणि स्वच्छ पाणी देण्याचा आमचा ठाम संकल्प आहे. नदी पुनरुज्जीवन आणि पूर नियंत्रण. पिंपरी चिंचवडकरांनो, दर पावसाळ्यात येणारे पूर, पाणी तुंबणं आणि नद्यांचं वाढतं प्रदूषण हा इशारा आता दुर्लक्षित करून चालणार नाही. म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवडसाठी नदी पुनरुज्जीवन आणि पूर नियंत्रणाचे ठोस आणि शाश्वत उपाय घेऊन आली आहे. पवना, इंद्रायणी आणि मुठा नद्यांमध्ये सांडपाणी जाण्याआधीच मुख्य ठिकाणी विकेंद्रित मिनी STP आणि नैसर्गिक फिल्टर उभारले जातील. कॉन्क्रीट नव्हे, निसर्ग प्रथम या धोरणातून हिरवे बफर झोन, डिटेन्शन पार्क आणि जिवंत पूर मैदानं विकसित केली जातील. यामुळे पुराचा धोका कमी होईल आणि पर्यावरण सुरक्षित राहील. आमचा संकल्प 2, ट्रॅफिक मुक्त, खड्डे मुक्त PCMC. Pimpri चिंचवडकरांनो, आजचा प्रवास म्हणजे त्रास झालाय. ट्रॅफिक, खड्डे आणि खराब रस्त्यांमुळे वेळ वाया जातोय, इंधन वाया जातंय आणि शहराची गती मंदावतीये. म्हणूनच हा ट्रॅफिकचा अलार्म कायमचा बंद करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घेऊन आली आहे ट्रॅफिक मुक्त, खड्डे मुक्त PCMCचा ठोस आराखडा. महानगरपालिकेनं दुरुस्त केलेल्या रस्त्यावर खड्डा पडला, तर 72 तासात कंत्राटदाराच्या खर्चानं दुरुस्ती आणि दंड आकारला जाईल. पॉटहोल ॲप आणि व्हॉट्सॲप चॅटबॉटद्वारे तक्रार नोंदवणं, ट्रॅकिंग आणि उत्तरदायित्व निश्चित केलं जाईल. मेट्रो, एलिव्हेटेड रोड, फ्लायओव्हर्स, नवे पूल, अंडरपास आणि IT आणि औद्योगिक परिसरासाठी सुलभ कनेक्टिव्हिटी उभारली जाईल. आमचा संकल्प 3, स्वच्छता भारतात प्रथम. पिंपरी चिंचवडकरांनो, स्वच्छतेच्या बाबतीत आता केवळ प्रयत्न नाही, पहिलं स्थान मिळवायचं आहे. येणाऱ्या 2 वर्षात इंदोरला मागे टाकून स्वच्छ सर्वेक्षणात PCMC ला देशात प्रथम क्रमांकावर नेण्याचा निर्धार आहे. 100% कचरा वर्गीकरण, कंपोस्टिंग, सांडपाणी शुद्धीकरण आणि पुनर्वापर, पावसाच्या पाण्याचं नियोजन आणि सौर ऊर्जा वापरणाऱ्या पर्यावरणपूरक सोसायट्यांना मालमत्ता करात थेट 20% सवलत आणि ग्रीन सोसायटी सन्मान करणार. आमचा संकल्प 4, हायटेक आरोग्य सुविधा. आरोग्य म्हणजे खर्च नाही, तो प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय आणि इतर पालिका रुग्णालयांमधील आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यात येतील. 10 मजली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, स्वतंत्र कर्करोग रुग्णालय आणि PCMCचं मेडिकल कॉलेज सुरू केलं जाईल. शहरभर 100 राजमाता जिजाऊ क्लिनिक, जिथे तपासणी, उपचार आणि आवश्यक औषधं पूर्णपणे मोफत दिली जातील. MRI, CT scan सारख्या तपासण्या PPP मॉडेलद्वारे अत्यल्प दरात उपलब्ध केल्या जातील. गरीब आणि गरजू रुग्णांसाठी शहरी गरीब आरोग्य योजना लागू करून दुर्धर आजारांसाठी 2 ते 5 लाखांपर्यंत मदत दिली जाईल. आमचा संकल्प 5, DP plan रद्द. सध्याचा DP plan रद्द करून लोकशाही आणि पारदर्शक पद्धतीनं नवीन DP plan तयार केला जाईल. हा आराखडा राज्य सरकारकडे पाठवण्याआधी IIT Mumbai, COEP Pune आणि NIUA Delhi यांच्याकडून स्वतंत्र तांत्रिक ऑडिट केला जाईल. गुंठेवारी नियमितीकरण 3 महिन्यात पूर्ण न झाल्यास अर्ज कायदेशीर मंजूर मानला जाईल. धार्मिक स्थळांना कायमस्वरूपी संरक्षण दिलं जाईल. श्रद्धेवर विकासाचा आघात होऊ दिला जाणार नाही. आमचा संकल्प 6, शिक्षणात क्रांती. PCMC model school संकल्पना. 100 महानगरपालिका शाळांचं राष्ट्रीय दर्जाच्या शाळांमध्ये रूपांतर. CBSE, ICSE मानक, आधुनिक वर्गखोल्या, सायन्स आणि संगणक लॅब, प्रशिक्षित शिक्षक, मराठीची पायाभूत ताकद आणि दर्जेदार इंग्रजी शिक्षण. कोणतंही अतिरिक्त शुल्क नाही. महागड्या खाजगी शाळांवरचा नागरिकांचा खर्च थांबणार. आमचा संकल्प 7, पिंपरी चिंचवडकरांप्रती उत्तरदायित्व.
दैनंदिन प्रवास अधिक सुरक्षित, परवडणारा आणि सुलभ करण्यासाठी सर्वांसाठी मेट्रो आणि PMPL बस प्रवास मोफत उपलब्ध करून दिला जाईल. 1 एप्रिल 2026 पासून 500 चौरस फुटांपर्यंतच्या मध्यमवर्गीय घरांना पूर्ण मालमत्ता करमाफी, विद्यार्थ्यांना डेटा प्लानसह मोफत टॅबलेट देऊन शिक्षण मोफत करणार. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी बहिणींना स्वयंरोजगारासाठी 5 लाखांपर्यंत व्याजमुक्त कर्ज उपलब्ध करून देणार. तसंच कला, क्रीडा आणि संस्कृतीसाठी 60 दिवसात कृती आराखडा करण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवडकरांनो, हा जाहीरनामा केवळ आश्वासन नाही, तो अनुभव, नियोजन आणि जबाबदारीवर आधारित कृती आराखडा आहे. आपलं शहर पुन्हा सक्षम, सुरक्षित आणि राहण्यायोग्य बनवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस कटिबद्ध आहे. चला तर मग घड्याळासमोरील बटन दाबूया आणि पिंपरी चिंचवडचा विकास पुन्हा वेगानं सुरू करूया.